नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आता टायटल तीव्रता वाढली, तुफान तीव्रता आणि मध्यम ते अतिवृष्टी पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि ते खरं आहे का तर जे कमी दाबाचं स्वरूप होतं ते साधारणतः वादळी स्वरूप धारण केलं आहे आणि जिथं द्रोणीय स्थिती निर्माण होते त्या साईडला अतिवृष्टी व्हायची शक्यतासुद्धा ह्या कमी दाबाच्या क्षेत्रात दिसून येत आहे. सध्या ते नागपूरच्या पूर्वेस थोडंसं आहे आणि महाराष्ट्रात नागपूरच्या साईडून किंवा विदर्भाच्या भागातून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे ढग महाराष्ट्रामध्ये येताना दिसत आहेत. आणि इकडे बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा प्रचंड अशी पावसाची निर्मिती होत आहे असं दिसतंय. आणि इतरत्र पाहायला गेलं तर आता हे सविस्तर पाहूया. नागपूर आणि चंद्रपूर, अकोला ह्या परिसरातून प्रचंड असे पावसाचे मेघगर्जनेसह पाऊस पडेल असे ढग दिसतात. त्यामध्ये वाराशिवनी, गोंदिया, भंडारा, डोंगरगड, दुर्ग ह्या भागात अतिवृष्टीची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. देसाईगंज, गडचिरोली, कापसी मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि प्रचंड असं म्हणजे गडगडाटासह पावसाची शक्यता तिथं आहे. अमरावती, आर्वी, वर्धा, माकोना, उमरखेड, नागपूर, कोंढली याही भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आज रात्रीतून आहे. सध्या सध्या चालू आहे पाऊस. माकोना, वाणी, चंद्रपूर, आदिलाबाद याही साईडला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आणि पाऊससुद्धा पडत आहे. अकोट, धार्मी, अचलपूर, अकोट, धार्मी, अचलपूर ह्याही भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. जळगाव ते जळगावच्या उत्तर भागातून पावसाची शक्यता हलका मध्यम स्वरूपाचा आहे. इकडे दक्षिण साईडला पाहिलं गेलं अहमदनगर, जामखेड, करमाळा हलक्याच्या पावसाची शक्यता संततधार चालू आहे. उर्वरित भागात संततधार पावसाची लक्षण म्हणजे चालू सध्या आहेच. इथून रात्रीतून पाहायला गेलं तर मुंबई, दापोली, सातारा, पुणे हलका मध्यम पाऊस दाखवते. रत्नागिरी, पणजी परिसरात म्हणजे गोवा परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे 12पर्यंत. सांगली परिसरातून हलका मध्यम पाऊस चालूच आहे. कोल्हापूर भागातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस चालू आहे. कर्नाटका, शिर्शी, कोंडापुरा, दावणगिरी या परिसरातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता कायम आहे. इकडे सोलापूर, विजयपूर, कलबुर्गी, बिदरला पावसाची संततधार चालू आहे. सर्वत्र संततधार चालू आहे पावसाची. आणि 4-5च्या पहाटे पहाटे पावसाचा जोर वाढून पावसाची तीव्रता वाढणार आहे. मुंबई, दापोली, पुणे परिसरातून मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. रत्नागिरी जे गोवा परिसर, सावंतवाडी, राजापूर, कोल्हापूर ह्या भागात मध्यम ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. घाट परिसरातून शक्यतो अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. इकडे पूर्व भागात चंद्रपूर, रामकुंड, आदिलाबाद, पुसाड, नांदेड ह्या हलका मध्यमसा पाऊस आहे. गोंदिया, कापशी, कांकेर ह्याही भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पहाटे पहाटे 4च्या सुमारास किंवा पहाटे 10 वाजेपर्यंत बनेल असं वाटतंय, 10-11 वाजेपर्यंत सकाळचे. उद्या कमी दाबाची तीव्रता नागपूर साईडला आलेली आहे आणि त्यामुळे पावसाच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. ह्या साईडला नागपूर परिसरातून एक दोन ठिकाणी अतिवृष्टी व्हायची शक्यता आहे आणि कोकणपट्टीत एक दोन ठिकाणी अतिवृष्टी व्हायची शक्यता आहे व मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. तरी पण यातून पाहायला गेलं तर गोंदिया, वर्धा, रायपूर, कासडोल ह्याही भागात, कांकेर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस व्हायची शक्यता आहे. चंद्रपूर, रामगुंडम, बिजापूर, कापसी, जगदलपूर ही जो भाग आहे महाराष्ट्राच्या पूर्व बाजूला, तिथं अतिवृष्टी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमरावती, नागपूर, छिंदवाडा, बेटूल, गोंदिया परिसर मध्यम ते मुसळधार पाऊस कायम आहे जोर. आणि इकडे आदिलाबाद, पुसाड, नांदेड, अमरावतीचा काही भाग मध्यम ते मुसळधार अतिवृष्टी व्हायची शक्यता आहे. का तर कमी दाबाचे क्षेत्र, त्यात द्रोणी स्थिती निर्माण झालेली आहे. इकडे जळगावचा पूर्व भाग किंवा जळगावचा काहीसा भाग, अकोला, लोणार ह्या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता उद्या बनणार आहे. अहमदनगर, बीड, लातूर, अकोला, सोलापूर ह्या भागात हलका मध्यम पावसाचे जोर राहील आणि इकडे बीड, अकोला, सोलापूरला रिपरिप पावसाची म्हणजे संततधार कायम आहे. तरी पण पुढे जाऊन आपल्या पावसाचा संततधार कायम राहणार. सुरत, नंदुरबार, वलसाड, पालघर, नाशिकचा काही भाग पश्चिमेकडचा मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. इकडे मुंबई, पालघर, रत्नागिरी, दापोली परिसर मध्यम ते मुसळधार अतिवृष्टीची शक्यता कायम आहे. पुण्याचा पश्चिम भाग, नाशिकचा पश्चिम भागामध्ये अतिवृष्टी शक्यता आहे. साताराचा पश्चिम भाग, रत्नागिरी, दापोली आणि सांगली, सांगलीचा पश्चिम भाग, कोल्हापूरचा पश्चिम भाग, गोकाकचा पश्चिम भाग, इकडे पणजी, कोल्हापूर या साईडला सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार अतिवृष्टी व्हायची शक्यता आहे. सांगली, विजापूर, बागलकोटला मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. काहीशे जोरदार सरीसुद्धा या भागातून नाकारता येत नाहीत. पावसाचा जोर वाढलेला आहे, कमी दाबाची तीव्रता वाढलेली आहे. धन्यवाद.